तर संध्याकाळी 8-8:30 वाजलेत बघा, संध्याकाळी 8-8:30 वाजलेत आणि असा भयंकर पाऊस झाला आहे. आज दिवसभर तर काय नव्हता.
किती वारं आणि बघा ना पाऊस किती वीस
हां, ॲक्च्युली आज काय ना, माझा मोबाईल बंद होता दिवसभर, म्हणजे चार्जिंगच नव्हती कसली, त्यामुळे काय आता ब्लॉग मला कंटिन्यू म्हणजे सकाळपासून काढता आलं नाही. पण आता थोडं चार्जिंग केलं मोबाईल, थोडं एवढा पाऊस चालू झाला ना,
घरात घरात बघा आता उमऱ्यापेक्षा पुढं पाणी आले, आता हळूच जाते बघा मध्ये बघा.
तो किती भयंकर पाऊस झाला नसता. आता नाही झाला
गारा गारा पडत असेल, गारा 100% पडणार.
लय म्हणजे लय.
पूर्ण घरात
25 तारखेपर्यंत एवढा भयंकर पाऊस सांगितलं नाही की बास नाही का, लय पाऊस आहे, लय म्हणजे काय दिसत नाही, तुफान असं वारं सुटलंय,
त्यांना बॅक कॅमेरा दाखवा, अहो सगळी बेकार पाऊस होती बापरे.
एवढा बेकार आहे ना. आता मागचं दिसतंय का नाही बघू द्या तुम्हाला, मागचं पाठीमागचं. हे बघा खतरनाक पाऊस चालू आहे,
वारं आणि एकदम भरपूर हो,
को लेके जाओ क्या क्या क्या.
भरपूर पाऊस दिसतोय बघा. बघा
लय डेंजर वारं. तिकडं बघा अण्णाच्या बिल्डिंगकडे तर लय झाले वारं.
खूप डेंजर चालू आहे नुसतं पाऊस. कसला पाऊस पडतोय रे. आता लाईट जाते, आता मोबाईल चार्जिंग नाही, दिवसभर कसा तरी वापरला, थोडं चार्जिंग होता, काहीच व्हिडिओ वगैरे काढता आले नाही आज.
भयंकर
पण आता म्हणलं थोडं नाही का चार्जिंग लावावं, लाईटवर अजून हे चालू झालं यांचं.
लय पाऊस. राहू दे, आपलं चार्जिंग लावा आधी, नंतर ब्लॉग बनवू. ते बघा भरपूरच खतरनाक आहे.
हो खतरनाक पाऊस, हे बघा घरात पाणी आलं पार आमच्या बघा,
गार पडत असते रे,
काल तर पाणी काढून पण वैतागलो.
लय म्हणजे लय पाऊस आहे आणि असा विरुद्ध दिशेने पाऊस चालू आहे नाही का असा, त्यामुळे दार इकडल्या दिशेला, त्याच्यामुळं
हा तिकडून असला पाऊस आहे.
वाराने काय आलं
ए बाबा सरक मला सगळं
बरोबर घरात येते पाणी सगळं. आता थोड्या वेळानं लाईट जाते बघा, सगळी लाईट जाणार आता. काल रात्रभर पण लाईट नव्हती, झोप नाही काय नाही. बघ लगेच वरून पाणी पडायला लागलं. एक 5च मिनिटं झालं पाऊस चालू आहे, तरी सुद्धा वरून पाणी पडतंय असं नाही का लगेच, म्हणजे एवढा फास्ट पाऊस चालू आहे.
इकडनं मी पाणी
ए शंभू चल आत बाळा चल, पाणी सगळं झालं आहे का, ओलं गार झालं सगळं,
तुमचं मागच्या भिजू नको, आजारी पडतोय बाबा.
भिजन आहे बघ, भिजन आहे.
मी चप्पल घे ना बाबा रोज.
लय खतरनाक काम चालू आहे.
आगे मग मला आठवण
बाई हो, आता तर खर्च भरतेच परत कालचं.
तर काय नाही खाली असं उतार आहे इथं खाली बिल्डिंगच्या तिथं, त्याच्यामुळे सगळ्या घरात पाणी येत आहे दुसरीकडे सगळं.
बघ तुमच्या ना तोंड बंद केली बरं का, तो की आता रुद्र वरनं खाली आला तेव्हा त्याने तोंड बंद केला असेल, 5 तास झाले तेव्हा पाणी बंद झालं.
हा कुठलं तिकडून येतंय की त्याचं काय,
वर साठतंय पाणी लय. तिकडून येते पलीकडनं पण तोंड काल सगळी मोकळी केली होती. अहो
आता पाऊस कमी झाल्याशिवाय वर जाता येणार नाही.
पोरं खेळता खेळता सगळी तोंड बंद करून ठेवते.
वरून पाईप आहेत ना द्यायचं नाही का, पाणी यायचं खाली, ते पोरं खेळून खेळता खेळता ते बुजवून टाकतात परत.
हे हाय येत नाही
एका ह्याच्यात नाही रे, तिकडून येत नाही अजून, तिकडून येत नाही, इकडून येत नाही.
सगळी व्हिडिओज काढते ते. तर असला पाऊस कधीच बघितला नाही हो, एवढ्या पावसाळ्यात पण नाही बघितलं.
असला पाऊस खतरनाक पाऊस आहे लय, लय अवघड झालं, लय डेंजर म्हणजे
लय डेंजर पाऊस.
पाणी बी उडायला, पाणी बी उडायला
खतरनाक. हा
ए नको बाबा, चला घरात, सब घरात पाणी लय आलं बघ.
चल बाबा, हो पाणी राहू दे, राहू दे, थांबा ते काय करू नको, काय पाणी काढायला चालू
जाऊन
अहो घरात जास्त झालं हो पाणी.
लय डेंजर काम आहे रे बाबा.
चप्पल सरकाव जरा. शंभू, चप्पल तिकडे ठेव.
आता उद्या तर बहिणीच्या येणार आहे मोठं, काय होते काय माहित. आज दिवसभर पाऊस पडला नाही. हे याचं असलं म्हणलं लाईटीचं बिटीचं सगळं लय अवघड आहे, कुठं सगळं चार्जिंगच नाही कसलीच, काय करणार.
ए, सर, शंभू, शंभू, सर करा.
तरी आज दिवसभर असं ना एकदम उकडत होतं, लय लय म्हणजे लय गरम होतं आहे ना.
ते आपण तर घाटामध्ये घेतलं होता उन्हात पार घामच आलता.
हो, लय होत होता.
6 वाजेपर्यंत जरा थोडं ऊन असल्यासारखं होतं, 6:30 पर्यंत चांगलं.
अहो पण एवढं वारं पाऊस असतो ना, वारं किती आहे, त्यामुळे ते पाऊस मग जास्तच होतोय.
थंडी वाजायला लागली, एवढं हे व्हायला लागले.
वाकडा तिकडा हिवायला लागलाय.
हा वारं पण आहे आणि पाऊस आहे, त्याच्यामुळे जरा थोडं होतंय.
आज दिवसभर बिन पाण्याच राहिले, लाईटच नाही, पाणीच नव्हतं प्यायला.
पाणी पण मी ज्यावेळेस आलो ना संध्याकाळी 4 वाजता, त्यावेळेस मी पाणी आणलंय जाऊन, नाही का लाईटच नाही कसलीच, काय नाही, लय अवघड झालं.
ते पण लांब नाही आणलं जाऊन, इथं कुठंच लाईट नव्हती अहो, पाणीच नव्हतं सकाळपासून प्यायला.
जाऊ द्या, असू द्या. आहे का तुमच्याकडे पाऊस असा इतका भयंकर?
आमच्याकडे तर नाही झाले.
सांगा, सगळीकडेच पाऊस चालू आहे म्हणा.
अरे शंभू, चार्जिंग मी कशासाठी लावलाय ती?
चला चला भेटूया नंतर ना, कारण काय ना चार्जिंगच नाही मोबाईलमध्ये कशी, त्यामुळे काल पण मला व्लॉग टाकता आला नाही, कारण ते काय ना ब्लॉग मोठा असला का मग त्याचे ॲव्हरेज म्हणजे काय म्हणते त्याला, ते साईज खूप मोठी असते, मग ते मोबाईलच्या याच्यावरती डाटावरती टाकता येत नाही, लाईट वगैरे नाही, काय नाही, वायफाय बंद असलं का मग सगळं अवघड होतंय.
अरे हा फोन लगेच संपतंय.
चला असं द्या, कुठं कुठं पाऊस पडतोय नक्की सांगा, आमच्याकडे तर भरपूर आहे.
मी तर पॉवर बँक पण चार्जिंग लावली, लाईटच नसती.
चला ठीक, धन्यवाद, काळजी घ्या, कारण पाऊस भरपूर आहे सगळीकडे,
आणि असा पाऊस मी पहिल्यांदाच बघते.
लय म्हणजे लय पाऊस असतो, पण हे अवघड आहे जरा, असं.
असा वारा विजा एवढा नाही हो, कालपासून लय विजा लावतात.
शंभर राहू दे, काय करतो. चला बाय, thank you, धन्यवाद.